नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सात हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्रे दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. मंचर वणी आवक सातशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्राई अडतीसशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक दोन हजार एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, जाते लाल कमीत कमी एक हजार, सरसंद्राई पस्तीसशे, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्राई पंचवीसशे, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्राई तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक चौदा हजार एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये क्विंटल, सरसंद्रे तेवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.